महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट नमस्कार आज आपण इथे सर्वप्रथम देवगड शहरवासियांचे जे आज दिर्भादेवीचा महोत्सव उत्सव आहे त्रिपुरी पौर्णिमेचा सगळ्यांच्या जिवाळ्याचा विषय आहे देव दीर्भादेवी ग्रामदेवता असल्यामुळे पण आजच्या दिवशी देवगडचा कचरा संकलनाचं काम हे बंद ठेवण्याची नामुष्की प्रशासनावर आली तर ती का आली तर देवगडचे जे माजी नगराध्यक्ष आहेत दे योगेश चांदोसकर यांच्यानी या अगोदर एक राष्ट्रवादीच्या आपल्या उपनगराध्यक्ष आहेत या भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे कुठेतरी त्यांना वाटलं की आता आपला नगराध्यक्ष बसणार आपली सत्ता येणार त्यासाठी त्यांनी आपल्या मार्फत एक जागा दिली कचऱ्याच्या संकलनासाठी पण ती जागा दिल्यानंतर कुठेतरी शासन निर्णय झाल्यावर ज्या त्याच नगराध्यक्षांचा कार्यकाळ पाच वर्षाचा झाल्यामुळे त्यांचा भ्रमनिराश झाल्यावर त्याच जागेतून जा नगरपंचायतच्या चे कम कर्मचाऱ्यांना अक्षरशः त्यांनी हाकलून दिले की माझ्या जागेत तुम्ही पाऊल टाकायचं नाही इथून चालते व्हा मी बाकी भाजपच्या नगरसेवकांना आवाहन करेन की सभागृहात त्यांच्यानी सभागृहात त्यांच्यानी चांदोसकर यांच्या अभिनंदनाचा था ठराव मांडलेला की त्यांनी देवगडचा देवगड शहराचा कचऱ्याचा प्रश्न सोडविला मी माझं आव्हान आहे त्यांना की त्यांनी तसाच एक आता येणाऱ्या आगामी मासिक सभा असेल त्याच्यात त्यांच्या निषेधाचा पण तसाच एक ठराव घ्यावा केवळ कि स्वार्थापोटी किंवा कुठेतरी आम्हाला देवगड शहराची काळजी आहे म्हणून त्यांनी ते हे सर्व केलं जसं देवगड शहरवासियांनी चांदोस्कर असतील रामाने असतील यांना जसं घरी बसवलं तसं ते ज्यांच्या जीवावर उड्या मारत आहेत त्यांना पण घरी बसवावं हो। असं मी त्यांना आवाहन करीन त्यांना कोणत्याही देवगड शहराच्या आज आमदार नितेश राणेंना दहा वर्ष झाली तरी कोणतेही पाणी प्रश्न असेल कचरा प्रश्न असेल कोणतेही प्रश्न सोडवता आले नाही आहेत त्यानंतर त्यांनी जवळपास मला वाटतं दहा वर्षात फक्त इव्हेंट केले कार्यक्रम केले त्यांचे गाजावाजा केले औषध आपल्या दारी असतील कुत्र्यांसाठी शेल्टर असेल मोफत त्याच्यानंतर मोफत वायफाय असेल किंवा तुमचा याचा वॉटर पार्कचा प्रोजेक्ट असेल असे फक्त इव्हेंट केले त्याच्यावर पुढे काहीच झालं नाही दहा वर्षात आणि मला वाटतं आज त्यांनी एक प्रेस घेतली आणि सांगितलं की देवगडवासियांना मी देवगडवासियांचा पाणी प्रश्न मी सोडवीन मला अजून एक संधी द्या दहा वर्षात तुम्ही सोडू शकलात नाही आज देवगड शहराचा हॉस्पिटलचा प्रश्न गंभीर आहे तिथे मला वाटतं गेल्या महिन्यात एक दोन दिवसाचं मूल दगावलं पोस्टमॉर्टमच्या रूमची अवस्था वाईट आहे ते पन्नास काटांचं जे हॉस्पिटल होत आहे त्याची प्रशासकीय मान्यता असेल किंवा तांत्रिक मान्यता असेल ही किंवा त्याची निधीची तरतूद असेल ही महाविकास आघाडीच्या काळात झालेली असून त्यांनी फक्त आपण केलं आहे त्यां ठेकेदार त्यांच्या मर्जीतला असल्यामुळे त्याला घेऊन नारळ फोडून आम्ही केलं असं कुठेतरी वासवत आहेत त्याच्यानंतर त्यांनी पवनचक्की गार्डनचा पण विषय तसाच आहे पवनचक्की गार्डनचा शिवसेनेचा पालकमंत्री असताना नगरोत्थान किंवा पर्यटनच्या माध्यमात जे पैसे आले त्या पैशाचा पण त्यांना योग्य विनियोग करता आला नाही त्याच्यासाठी जे पार्किंग असेल किंवा लहान मुलांचा प्ले एरिया असेल हे कोणतीही सोयी सुविधा नाही आज मुलांना खेळण्यासाठी तिथे कोणती जागा नाही किंवा जो प्रतिबंधित एरिया आहे पवनचक्कीचा तिथे पर्यटकांचा कधीही जीव जाऊ शकतोय अगोदर पण काही घटना घडलेल्या आहेत जे तेंचा एक कुठेतरी अपयश आहे महाविकास आघाडीने दिलेल्या निधीचा पण त्यांना योग्य विनियोग करता आला नाही त्याच्यानंतर त्यांनी देवगड बस स्टँड असेल त्याच्या जवळजवळ त्याचा पण गादावादा केला की आम्ही दोन कोटी रुपये निधी उपलब्ध केला तर ते त्या अधिकाऱ्यांचा श्रेय होतं त्या अधिकाऱ्यांनी प्रस्ताव पाठवलेला पण त्याचं पण काम त्यांच्या मर्जीतल्या ठेकेदारांनी केलं आज दोन कोटी रुपये खर्ची घालून तिथे देवगडच्या शौचालयाची अवस्था बघा देवगड बस ची असेल किंवा काही सुधारणा नाही जी सगळं स्ट्रक्चर त्याचं बाद झालं आहे शिगा सडल्या आहेत त्याच्यावर फक्त प्लॅस्टर मारून कलर काम करण्याचं काम करण्यात आलेलं आहे तसेच बाकीचे जे विषय आहेत पाणी प्रश्नासाठी आम्ही आमच्या काळात त्या पाणी योजनेचं देवगड दहीभाव नदी योजनेचं आम्ही वॉटर ऑडिट करून घेण्यात आलं त्याचे वॉटर लॉसेस काय काय आहेत एन आर वी वॉल कुठे बसवायचं आहे एक्सप्रेस स्पीडर लाईन आहे हे सर्व आम्ही केलं आमदार महोदयांनी मला वाटतं सभागृहात येऊन आम्हाला शब्द पण दिला एकत्र येऊन काम करू फक्त तो तेवढ्यापुरती स्टंडबाजी होती त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावर काहीच पाठपुरावा केला नाही की कोणता पत्रव्यवहार केला नाही उलट आम्ही आमची सत्ता नसताना पण नगराध्यक्ष मॅडम असतील किंवा त्यांच्या सहकार्याने असेल त्यांचे मंत्री असतील गुलाबराव पाटील किंवा आमचे खासदार असतील विनायक राऊत यांच्या माध्यमातून आम्ही पाणी आरक्षण दाखल्याचा महत्वाचा टप्पा पूर्ण करून त्या आज ती योजना तांत्रिक मान्यता आणि प्रशासकीय मान्यतेच्या टप्प्यावर येऊन थांबली आहे ये ती जर तांत्रिक मान्यता आमचं सरकार आले निश्चित आम्ही ती योजना वर्षाच्या पूर्ण करून शहरवासियांना पाणी देऊ यांना त्या देवगड शहराच्या जनतेशी काही पडलेलं नाही उलट ते देवगड जनतेच्या शहरावर रागच काढतात की त्यांनी आम्हाला निवडून दिले त्यांच्याकडनं सत्ता हिरावून घेतल्याचा एक देवगड जनतेवर राग काढण्यात आलेला आहे बत्तीस कोटी रुपये तर त्यांना खरोखर एवढा कळवळा असता तर बत्तीस कोटी रुपये त्यांनी शहरासाठी जो निधी दिला त्या निधीमध्ये पाण्याच्या पंपासाठी आम्ही फक्त तीस लाखाची मागणी केलेली होती एक पाच किलोमीटर लाईन बदली करण्यासाठी एक दीड कोटी रुपये आम्हाला होते ते पण दाख देण्याचं त्यांनी सौजन्य दाखवलं नाही उलट त्यांच्या जे नगरसेवक आहेत किंवा इतर जे कार्यकर्ते आहेत त्यांनी वैयक्तिक फायद्याची किंवा वैयक्तिक जी ठेकेदारी करण्याची कामं जी फायद्याची त्यातनं जनतेला काहीच फायदा झालेला नाही आज आनंदवाडी स्मशान असेल किंवा मदईचा रस्ता होता इतर जे रस्ते होते किंवा माझ्या वॉर्डमधील रस्ते होते निव्वळ फक्त आम्हाला आमचे वॉर्ड आहेत म्हणून त्यांनी कुठेतरी सुडाचं राजकारण करून आजपर्यंत ती कामं तशी जळवून ठेवली आहेत त्यामुळे देवगडवासियांना माझं आव्हान आहे की जर आमदार आवा तुम्हाला आवाहन करत असतील की मला अजून पाच वर्ष द्या मी तुमचा पाणी गेली दहा वर्ष ते पाणी प्रश्न सोडू शकले नाही फक्त विधानसभेच्या पायऱ्यांवर बसून त्यांनी एकदा बॅनर घेऊन स्टंटबाजी केली त्याच्यानंतर परत त्याच्या जो लेखी पाठपुरावा करावा लागतो महाराष्ट्र ग्रामीण पाणी पुरवठा असेल किंवा गुलाबराव पाटील किंवा इतर जे पाणी पुरवठा मंत्री असतील त्या खात्यांमार्फत जो पाणी पुरव त्यांनी काही त्यातलं काही केलं नाही उलट आम्ही आमच्या माध्यमातून दोनशे डम्पर गाळ काढण्याचा असेल किंवा फायरची फायर शहरासाठी महत्वाचं जे फायर, महत फायर ब्रिगेडची गाडी आणली वेज क्लीन मशीन आणली इतर अशी खूप जी लोकांच्या फायद्याची आणि गरजेची कामं आहेत ती आम्ही केली पण या आमदारांनी काहीच करू शकले नाही खासदारांच्या माध्यमातून आज देवगड आनंदवाडी प्रकल्प आहे जेटीचा जो महत्त्वाचा आहे देवगडचं अर्थकारण बदलण्याची ज्याच्यात ताकद आहे तो जवळजवळ ऐंशी टक्के आम्ही आज पूर्ण करून घेतला बाराशे मीटरचा जेटीचा रॅम्प पूर्ण झाला मी एक चार दहा ला दोन हजार चोवीसला एक उपोषणाचं पत्र दिलेलं देवगड बंदऱ्याचा गाळ काढण्यासाठी त्याच्या माध्यमातून आज माझ्याबरोबर एम एफ डी महाराष्ट्र फ्रिश डेव्हलपमेंटच्या ज्या आयुक्तांनी मिटिंग करून त्यांनी आज देवगड बंदरा ड्रेझर दाखल दाखल झालेला आहे देव त्यामुळे देवगड मच्छीमारांचा जो प्रश्न होता गाळामध्ये ज्या बोटी रुततात किंवा सुक्तीमध्ये ज्या बोटींना अपघात होण्याचे जे हे आहे चान्सेस आहेत ते कुठेतरी कमी होणार देवगड बंधाराचा गाळ काढल्यामुळे एक चांगला एक विषय मार्गी लागणार आहे अशी भरपूर कामं आमच्या माध्यमातून झालेली आहेत आमदार जर अजून पाच वर्ष मागत असतील तर हे त्यांचं अपयश आहे त्यांच्याच याचं जे दुसरी एक जागा भटवाडी येथे घेतलेली आहे पण तिथे पण त्यांच्याच कार्यकर्त्यांनी कुठेतरी कंपाऊंड घालून ती पण जागा आज बंद केली इकडची पण जागा बंद केली यापूर्वी आम्ही दाभोळ्यात जागा घेतली त्या दाभोळ्यातल्या जागेचा ग्राम ग्रामपंचायतीचा ग्रामसभेचा ठराव घेतला बॉडी सदस्यांचा ठराव घेतला थ्रीपेज कनेक्शन माग मंजूर करून घेतलं तिथे बॉटल क्रशिंग मशीन असेल खताची मशीन असेल किंवा हायड्रोलिक प्रेस करून क्यूब बनवायची मशीन असेल या सर्वांचं फाउंडेशन बसून मशीन बसून एक प्रोजेक्ट सुरू होणार होता तिथे पण कांदोस्कर असतील रामाने असतील किंवा इतर त्यांचे कार्यकर्ते असतील यांनी राजकारण करून ती पण जागा आमची बंद पाडली त्यामुळे आता कचरा संकलन कालपासून प्रशासनाने बंदच केलं जागा नसल्यामुळे प्रत्येक ठिकाणी यांनी केलं साळसकर यांनी बॅग भरायलाच घ्यावी त्यांनी जर जर राजकारण सोडेन अशी भाषा केली असेल तर त्यांनी नुसते आधी त्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचे फोटो फक्त नगराध्यक्षांच्या दालनात लावून दाखवत बाकी त्यांना एकत्र आणण्याचा नंतर विषय नुसते एकत्र त्यांचे फोटो बाबा त्यांच्या नेत्यांचे ने, आणि शिंदे गटाच्या नेत्यांचे फोटो फक्त लावून दाखवा